New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनीतील दुमजली घरात अंदरघिसके कुटुंबीय वास्तव्यास आहेत. या घरात गुरुवारी पहाटेच्या अंदरघिसके यांच्या घरात घरगुती गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाल्यानं परिसर हादरून गेला होता. या घटनेत अण्णासाहेब अंदरघिसके आणि त्यांची पत्नी मनीषा हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झालं होतं. तर घरापाठीमागील पत्र्याचा शेड भिंतीसह ढासळला. घराशेजारील रिकाम्या जागेवर पत्रे उडून पड असून संपूर्ण घराला भेगा पडल्यानं घर धोकादायक झालं होतं. घरातील प्रापंचिक साहित्याबरोबर शेजारील बंगल्याच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या असून घराजवळील तीन दुचाकींसह रिक्षाचंही नुकसान झालं होतं. जखमी अंदरघिसके दाम्पत्यास प्राथमिक उपचारानंतर सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. गुरुवारी मध्यरात्रीनंतर त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर पत्नी मनीषा यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान मयत अण्णासाहेब यांच्यावर लिंगायत रुद्रभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.